नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shraddha institute of civil सर्व्हिसेसमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. Shraddha institute of civil सर्व्हिसेसमध्ये आपण M P S C U P S C या स्पर्धा परीक्षा बाबतीमध्ये guidance करतो. तर त्या अनुषंगानं जो आजचा जो महत्त्वाचा टॉपिक आहे त्याचं नाव आहे तर पद्म पुरस्कार. पद्म पुरस्कार दोन हजार पंचवीस हे जाहीर करण्यात आले आहेत. पद्म पुरस्कारांची घोषणा ही राष्ट्रपतीमार्फत केली जाते. भारताच्या राष्ट्रपती आदरणीय द्रौपदी मुर्मू यांनी सव्वीस जानेवारीच्या पूर्वसंध्येला पद्म पुरस्कारांची घोषणा केलेली आहे. आपण जर बघितलं तर यामध्ये पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री या पुरस्कारांचा समावेश आहे. पद्म पुरस्कार हे भारत सरकारकडून देणार येणाऱ्या सर्वोच्च नागरिक पुरस्कारांपैकी एक आहे. प्रत्येक वर्षी गणतंत्र दिनाच्या पूर्वसंध्येला हे पुरस्कारांचं वाटप केलं जातं. प्रत्येक वर्षी मार्च किंवा एप्रिल महिन्यामध्ये राष्ट्रपती भवनमध्ये कार्यक्रम होतो, त्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं हे पुरस्कारांचं या ठिकाणी वितरण करण्यात येतं. त्यात राष्ट्रपती स्वाक्षरी असलेले पुरस्कारपत्र, सनद तसेच एक पदक यांचा देखील या ठिकाणी समावेश असतो. आपण जर पुरस्कार बघितले तर पुरस्कारामध्ये ज्या मान्यवर व्यक्ती आहेत त्यांना काय काय प्रदान करण्यात येतं, तर यामध्ये राष्ट्रपती स्वाक्षरी असलेले पुरस्कारपत्र, त्याला आपण सनद असं म्हणतो, त्यानंतर एक पदक या ठिकाणी यांचा समावेश केला जातो. पद्म पुरस्कार आपण जर बघितलं कॅटेगरीमध्ये तर कुठल्या प्र कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये किंवा कुठल्या कुठल्या बाबतीमध्ये त्यांचं योगदान असलेल्या व्यक्तींना दिला जातो, तर पद्मविभूषण हा जो पुरस्कार आहे तर यामध्ये असामान्य आणि विशेष कार्यासाठी ज्या व्यक्ती काम करतात त्यांना हा पुरस्कार देण्यात येतो. पद्मभूषण हा जो पुरस्कार आहे हा उच्चस्तरीय विशेष कार्यासाठी दिला जातो. त्याचप्रमाणे पद्मश्री हा जो पुरस्कार आहे हा विशेष कार्यासाठी दिला जातो. यावर्षीची महत्त्वाची जी बातमी आहे किंवा महत्त्वाची जी न्यूज आहे जी परीक्षेच्या अनुषंगाने आपल्याला महत्त्वाची आहे तर ती ती आहे तर राष्ट्रपतींनी एकशे एकोणचाळीस जणांची यादी जाहीर केली आहे. त्यामध्ये सात दिग्गजांना हा पद्मविभूषण पुरस्कार देण्यात आला आहे. त्यामध्ये एकोणीस दिग्गजांना पद्मभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे, तर एकशे तेरा जणांना हा पद्मश्री पुरस्कार देण्यात आला आहे. दरम्यान ह्या एकशे एकोणचाळीस दिग्गजांच्या यादीमध्ये महाराष्ट्रामधील चौदा जणांचा समावेश आहे. महाराष्ट्रातील तीन दिग्गजांना पद्मभूषण व अकरा दिग्गजांना हा पद्मश्री पुरस्कार देण्यात आला आहे. महाराष्ट्रासाठी फार अतिशय उल्लेखनीय बाब आहे की या पद्म पुरस्कारामध्ये महाराष्ट्रातल्या अनेक व्यक्तींचा समावेश या यादीमध्ये करण्यात आला आहे. आपण जर या व्यक्ती बघितल्या पद्मभूषण पुरस्कारामध्ये त्यामध्ये मनोहर जोशी, पंकज उधास आणि शेखर कपूर यांचा समावेश या ठिकाणी करण्यात आला आहे. त्यानंतर पद्मश्री पुरस्काराचे जर आपण मानकरी बघितले तर यामध्ये अशोक सराफ, चित्तमपल्ली, अश्विनी भिडे, अच्युत पालव, चैत्राम पवार, अरुंधती भट्टाचार्य, जसपेंद्र नरुला, राजेंद्र मुजुमदार यांचा समावेश हा ह्या पद्मश्री पुरस्कारामध्ये करण्यात आला आहे. तर प हे जे पुरस्कार आहेत, पद्मश्री किंवा पद्मविभूषण जे पुरस्कार असतात, हे आपल्या परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचे असतात. वेगवेगळ्या परीक्षांमध्ये त्या पुरस्कारांबद्दल माहिती विचारली जाते आणि या पुरस्कारांचं स्वरूप कसं आहे, यामध्ये कोणकोणत्या व्यक्तीला पुरस्कार मिळाला ह्याबद्दल देखील क्वेश्चन या ठिकाणी आपल्या एक्झाममध्ये M P S C U P S C एक्झाममध्ये विचारले जातात. तर ह्या संदर्भामध्ये अधिक जी माहिती आहे, नवीन नवीन काही ज्या गोष्टी आहेत करंट अफेअर्स संदर्भामध्ये असतील किंवा यू पी एस सी संदर्भामध्ये असतील, ते आपण यासाठी आपला Shraddha Institute of Civil Services channel जे आहे, सोशल मीडियाचे जे काय लिंक्स आहेत ते तुम्ही फॉलो करा आणि आम्हाला जरूर व्हिजिट करा. धन्यवाद. Thank you.